DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
2024च्या निवडणूक प्रचारात मूळ मुद्दे भरकटवले जात आहेत आणि गद्दारी विरुद्ध एकनिष्ठा या विरोधातली लढाई सोबतच मोदी विरुद्ध सर्वसामान्य जनता अशी ही निवडणूक असल्याचं प्रतिपादन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलंय. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आज भोसरी मतदारसंघातील रुपीनगर, तळवडे, त्रिवेणी नगर, कृष्णानगर या भागातील दौऱ्यावर होते. यावेळी त्यांच्यासोबत धनंजय आल्हाट, सुलभा उबाळे, आशाताई भालेकर, दादा नरळे, नितीन बोडे, इम्रान शेख, अशोक पवार आदी सहभागी होते. नागरिकांशी संवाद साधताना डॉक्टर कोल्हे म्हणाले की संविधान वाचवण्यासाठीची ही मोठी लढाई या लोकसभेच्या माध्यमातून आपण लढत आहोत, पण मूळ मुद्द्यापासून निवडणूक भरकटवली जात आहे. मी माझं माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन देश आणि देशातील जनता यांच्याप्रती माझी बांधिलकी आहे. त्यामुळे ही निवडणूक कोणाची पहिली असली काय किंवा शेवटची असली काय, त्याने महागाई कमी होणार आहे का, असा सवालही डॉक्टर कोल्हे यांनी केला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.